जाम आ, बोला जाम डॉक्टरला मी हा डोक्याला का एका माणसाचा दोन वेळा चौकाशी करता त्याला एक माणसाला दोन वेळा चौकास्टी होऊ कसं जगतात दोन दिवसाच्या अंतर दोन वेळा चौकास्टिक करता खर्च तीन लाख रुपये तीन लाख रुपये खर्च करायचा जर विचारा एंडिओप्लास्टिक केली एक शंभर टक्के ब्लॉक होता एक सत्तर टक्के होता एक चाळीस टक्के होता बरोबर आहे तुमचे जे कोणी डॉक्टर आहेत त्यांनी एन्डिओप्लास्टिक केली सत्तर टक्के दोन ब्लॉक काढले बरोबर आहे आम्हाला दोन दिवसांनी सांगितलं की आम्ही दोन ब्लॉक काढले एक काय झालाय छोटा ब्लॉक होता तो औषधाने जाईल म्हणून घ्यायचा बरोबर परत दोन दिवसांनी आम्ही त्या माणसाची परत एंडिओप्लास्टिक केली आणि तो उठलेला एक तीस टक्के तो ब्लॉकही गेलो काढला मग आधी ज्या वेळेला एन्जोप्लास्टिक केली ज्या एन्डोप्लास्टिकचा जो रिमोट येतो त्या क्लिअर आहे की तीन ब्लॉकेजेस आहेत मग दोन का काढले आणि दोन काढले तर परत एन्डोप्लास्टिक तरी केली त्याचा खर्च आम्ही का द्यायचा बोलावताना ता जाम मारली त्या मी का लोकांना दुखता का एका माणसाचा दोन वेळा एन्डोप्लास्टिक करता बोला त्याला एक माणसाचा दोन वेळा एन्डोप्लास्टिक हो कसं जगतं दोन दिवसाच्या अंदाज दोन वेळा हॉस्पिटल बंद करायला मी लुटायला उघडलंय का हॉस्पिटल लुटायला उघडलंय बरोबर तुला आता सांगतो म्हणजे एवढे चार लाख दोन लाख रुपये एक्स्ट्रा घ्यायचं आता लगेच दहा लाख तुम्हाला नाही दिलं ना तर हॉस्पिटलला कामाला लावून मी खर्च येईल त्यांच्या एक ब्लॉकेटे आणि सत्तर टक्के ब्लॉकेज काढले चाळीस टक्के ब्लॉकेज काढणारे त्यांनी सांगितलं औषध का जर तुम्ही मला ओपनच केलंय तर चाळीस टक्के पण तुम्ही काढून टाका पाहिजे एक बरोबर आहे चला औषधांनी जाईल असं डॉक्टरांचं मत होतं ना तो परत दोन दिवसांनी एंडिओग्राफिक एंडिओ माणसाने एका लॉकेजसाठी आणि केली तर तो निर्णय तुमचा होता तुम्ही फॅमिलीला विचारून केला नाहीत तुम्ही आमच्याकडनं दोन एंडिओग्राफीचे पैसे कसे घेणार एंडिओप्लास्टिकचे माझा जो विषय आहे ना तो सोपा आहे माझा विषय असा आहे की एका माणसाला तीन लॉकेजेस आहेत तुम्ही त्यांच्या फॅमिलीला आत बोलवता आणि सांगता का हे बघा दोन आम्ही आता फोडले बरोबर आहे बाहेर आल्यावर त्यांना तो एकच बॉक्स दिला जातो ते एवढं खोट का बोललं गेलं आतापर्यंत दीडशे लोकांची केली आहे आणि ते करता करता मी माझी पण बायपास केली सहा महिन्यापूर्वी त्यामुळे दीडशे लोकांचा करता करता मी एवढे जीव वाचवलेत ना हार्टचे डॉक्टर जुपिंडर गोडबोले आणि जसलोक या तिन्हीच्या पॅव पॅनलवर मी आहे ऍडवायझर म्हणून त्यामुळे तुम्ही जे मला एक्सप्लेन करता ते सगळं मला माहिती आहे माझा जो मुद्दा आहे की तुम्ही खोटं बोलून ऑपरेशन दोन वेळा केलं गेलं या ना आपण की तिथे जागेवर बीपी फ्लक्च्युएट होतो सगळं सगळं ऑन टेबल बरोबर आहे तो ऑन टेबल स्क्रीनवर दाखवतो म्हणून आम्हाला काय सांगितलं ते बीपी फ्लक्चुएट होतोय म्हणून आपल्याला दोन हप्ता करावा लागेल एक सर मी तुम्हाला सांगतो यात हंड्रेड पर्सेंट फुसवणूक झाले मी आपण मी आता महानगरपालिकेचे अधिकारी बोलवले आपण सेकंड ओपिनियन यांचं डेफिनेटली बरोबर आहे डेफिनेटली यांचं ज्युपिटरला सेकंड ओपिनियन आज जर फसवणूक झाली असेल तर मुवमेंट उभी करेल कारण हे पहिलं प्रकरण नाही असे अनेक लोक सांगतात कोणी बोलत नाही असं सगळ्यांचं मत आहे बरोबर आहे आज माझी अतिशय महत्वाची बैठक होती मी हे सगळं आईबद्दल किती लोकांना तुम्ही फसवणार एक लिमिट असतं नायला तुमच्या हॉस्पिटलला येतो त्यावेळेला तो घाबरलेला असतो बरोबर आहे तो घाबरलेला असतो तर तुम्ही त्याची प्लास्टिक ही सव्वा दोन अडीच लाखात आठ जागा कुठेही दे होते तुम्हाला या माणसाची पुन्हा चौकशी करणार महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटला पण कळवलं हेल्थ डिपार्टमेंटला याची पूर्ण चौकशी या केसची वाढस्थळी वाढत बरोबर कारण काय अख्खा वसाईट तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो बरोबर आहे आशेली बघतो आणि अशा प्रकारे जर होणार असेल आता यात मॅनेजमेंटला माहिती नाही असं आपण पकडूया

आम्हाला पण कळलं पाहिजे की आमचं काय मी तर सांगते की फसवणूक झाली की नाही तीन लाख तीन लाख रुपये पैसे नाही सेकंड टाइम करायला एकच टाइम सांगितलं औषध घेऊन बरं पण आम्ही नसते केले त्यांनी गरज नव्हती आम्हाला करायची हॉस्पिटलच्या चुकीच्या सिस्टीम मुळे आम्हाला दोन लाखाचा एक्स्ट्रा भूदंड पडला तो आम्हाला मान्य नाही तो आम्हाला परत करावा

तुमचं मेडिक्लेम आहे हा मेडिकल मध्ये तुम्ही लाखोचा ला, तुम्हाला वाटत काय होत तुमच्या हॉस्पिटलला तुम्ही बसते नाही का आता मी दोन दिवस मम्मीचा प्लाझ्मा घेतली आहे एंट्री ना एंट्री आहे एकवीस दिवस आहे ट्वेंटी फाय आणि जे तर मला जे वर्तून दिले होते तेच प्रिस्क्रिप्शन मध्ये येत आहे आम्ही आले आता माझे मेडिकल आहे रिअम्बेसमेंट करायचं मला हॉस्पिटल जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मी ठाण्यात आज वसईमध्ये आहे आणि वसई हे हेमोरियल हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे तिथे आहे तिथे या काही आहेत त्यांच्या वडिलांना दोन दिवसापूर्वी ॲडमिट आठ दिवसापूर्वी ऍडमिट केलं होतं सुरुवातीला त्यांना तीन लाख रुपये एन्जिओप्लास्टिकचा खर्च येईल आणि म्हणून त्यांना ऍडमिट करण्यात आलं त्यांनी त्यांचे पैसे भरले ऑपरेशन करताना त्यांनी दोन ब्लॉकेजचं ऑपरेशन केलं एक शंभर टक्के होतं एक ऐंशी टक्के होतं एक साठ टक्के होतं बरोबर आहे एक ब्लॉकेजचं ऑपरेशन त्यांनी केलंच नाही आणि त्यांना सांगितलं औषधाने पडेल आणि पुन्हा दोन दिवसांनी त्याच जागेचं ऑपरेशन करण्यात आलं आणि पुन्हा त्यांच्याकडनं त्याचे डबल पैसे घेण्यात आले एका माणसाची चार दिवसामध्ये दोन वेळा एन्जिओप्लास्टिक करण्यात आली मला असं वाटतं हे हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे आणि ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये जर असे धंदे होणार असतील तर मला असं वाटतं की या हॉस्पिटलमध्ये लोकांनी काय हवं इथे आम्ही उभे असताना आणखी एक ताई तिकडनं ओरडते आहे की तीनच्या बरोबर पण अशीच फसवणूक झाली आहे जर ट्रस्टच्या अशी जर अशी जर असं जर धर्मदाय हॉस्पिटल मध्ये व्हायला लागलं तर मला असं वाटतं की लोकांनी जगायचं कसं ज्या तीन लाख रुपये अडीच लाखाचं कोटेशन देतात आणि सहा सहा लाख रुपये बिल वसूल केलं जातं घाबरवून त्यांच्या कुटुंबियांकडनं मी आज धर्मदाय आयुक्तांना मागणी करणार आहे की या हॉस्पिटलच्या सर्व व्यवहाराची चौकशी व्हावी नक्की जागा हे धर्मदाय आयुक्तांकडनं जागा अतिशय कमी किमतीत येतात प्रत्येक गोष्टीमध्ये सवलती घेतात सरकारच्या पण लोकांना ज्या वेळेला सवलती द्यायची वेळ येते त्यावेळेला हे हॉस्पिटल लोकांना फसवतात हे हॉस्पिटल वसईमध्ये आहे आणि वसईमध्ये तसे फार कमी मोठे हॉस्पिटल आहेत जे लोकांना सुविधा देऊ शकतील त्यातलं एक हॉस्पिटल आहे आत्ता उभ्या उभ्या मला तीन लोकं मिळाली की ज्यांच्याबरोबर या हॉस्पिटलकडनं फसवणूक झालेली आहे माझी विनंती आहे धर्मदा आयुक्तांना आणि सर्व डिपार्टमेंटला की या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये योग्य ती चौकशी व्हावी आणि योग्य तो निर्णय या हॉस्पिटलच्या बाबतीत घ्यावा आम्ही गप्प बसणार नाही आहे जोपर्यंत यांचे पुढचे जे एक्स्ट्रा दोन लाख रुपये जे यांच्याकडनं घेतलेले आहेत जोपर्यंत ते परत करणार नाही तोपर्यंत आम्ही तर गप्प बसणार नाही पण अशा हॉस्पिटलमध्ये वसईकरांनी आपल्या घरच्यांना घेऊन यावं का एकदा नक्की विचार करावा तुमचा सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र या माहितीला त्यांचे मिळालं पाहिजे आणि त्या हॉस्पिटलने परत करावेत लागेल